सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते, येवला मतदारसंघाचे आमदार छगनराव भुजबळ यांनी आज नाशिकमध्ये आपल्या भुजबळ फार्म येथे पत्रकारांशी बोलताना धक्कादायक माहिती दिली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने नऊ जणांना संधी दिली. यामध्ये दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना संधी देण्यात आली नाही. त्यामुळे nashik शहरातील राष्ट्रवादी भवन येथे भुजबळ समर्थकांनी तीव्र घोषणाबाजी करत सरकारचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतर आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता नाराज असलेले विद्यमान आमदार छगनराव भुजबळ यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार राज्यभरातील समता परिषदेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या मेळाव्यात उपस्थित राहून मी आपला निर्णय घेणार आहे. तसेच नागपूर येथील अधिवेशनात मी जाणार नसल्याची भूमिका स्पष्टपणे भुजबळ यांनी व्यक्त केली आहे.
अरे नेमका काय मेळावा, काय उद्देश आहे?
उद्या कार्यकर्त्यांशी बोलू, येवला लासलगावला जाऊ, येवला लासलगावला जाईन, लोकांशी बोलेन, समता परिषदेच्या पण कार्यकर्त्यांना भेटेन, nashikच्या कार्यकर्त्यांना भेटेल, बाकीचे या जिल्ह्यातले सगळे जे आहेत इथे महाराष्ट्रातील त्या लोकांशी सगळ्यांशी बोलवेन.
हे मागं घे रे. नका भाऊ ढकलू नको. हे मागं घे ना पवन.
मग कार्यकर्त्यांना विचारतो ना उद्या.
आपण सकाळी नाराज दिसले, आत्ताही लवकर अधिवेशन सोडून आलेत साहेब, पुन्हा जाणार का आपण अधिवेशनला?
चला आता बस झालं ना, आता बस झालं, मग झालं ना, आता काय नाही जाणार आता मी सर झालो, हजेरी लावून आलो.
मग आता जाणार नाही का आपण?
नाही नाही, आता नाही जाणार.
साहेब, नाराज आहे आपण, नेमकं काय कारण आहे, काय समजू शकेल?
नाही, नाराज आहे मला, मला जेवायला भेट भेटलं नाही म्हणून नाराज आहे. काहीतरी काय.